नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे सोनचाफ्याचे रोपं दाखवत आहे आणि मागे एक व्हिडिओसुद्धा केला होता, तो तुम्ही सर्वांनी पाहिला असेलच. आणि आता मी ह्याच्यामध्ये पाच बिया लावल्या होत्या, त्यापैकी चार बिया पूर्ण उगवलेल्या आहेत. तर तुम्ही पहा, त्या इकडे आहे, इकडे हे आता नुकतंच उम उगवलं, ओपन झालेलं आहे. तर चार बिया पूर्ण उगवलेल्या आहेत आणि चार रोपं तुम्हाला ह्या छोट्याशा कपामध्ये दिसत आहेत. हे पहा, दिलेल्या शेणखतामध्ये लावलं होतं आणि एक साध्या मातीमध्ये लावलं होतं आणि एक कोकोपीटमध्ये सुद्धा पाच पाच बिया लावल्या होत्या. तर कुजलेले शेणखतामधीलच हे रोपं तयार झालेली आहेत. त्या दोन्ही प्रकारच्या मात्यांमध्ये लावलेली रोपं अजिबात तयार झालेली नाहीयेत. त्यामुळे आता तुम्हाला कळालंच असेल आणि नसेल कळल कळालं तर तुम्ही मागे व्हिडिओ केलेला आहे आठ पंधरा दिवसापूर्वीच, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती आहे, ते तुम्ही चेक करून पाहू शकता. तर तर म्हटलं तुम्हाला आता हे सांगून द्यावं की चार पाच बियांपैकी चार उगवलेले आहेत. पूर्ण व्हिडिओ पहा, मागे आहे आठ पंधरा दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकलेला आहे. मी बाहेर गेले होते फिरण्यासाठी, तर मला काही कॉस्मॉसचे रोपं मिळाले आणि ती मी शॉर्टमध्ये पण टाकले होते. तर मी तुम्हाला ते रोप रोपाची कटिंग लावलेली आहे ते पण दाखवते. तर हा कलर पहा, किती सुंदर कलर आहे, पिवळा कलर आहे हा. पहिल्यांदाच हा पिवळा कलर मला भेटलेला आहे, कारण ऑरेंज कलरचे सर्व रोपं दिसत होते सगळीकडे आणि त्याच्यामध्ये मी शोधून हा कलर मला सापडला आणि हे कटिंग पासून उगवलेला आहे. मी मागे कासपठारला पण गेले होते, तिथे रस्त्याने जाताना सर्व असेच फुलं दिसत होते मला. तर मी तिथून काही आणू शकले नाही मला रस्त्याने, पण मला आता हे मी हे पहा, हे ऑरेंज कलरचं आहे, किती सुंदर फुल आहे. आणि मी खूप दिवस हे हे मला मिळेल का म्हणून मी शोधत होते, मला कुठे याचं रोप मिळेल, कुठे मिळेल. आणि झालं काय, आमच्या घराच्या जवळच याचं रोप मोठं मिळालेलं मला, ते त्याला फुलं पण आहेत, मी तुम्हाला ते सुद्धा दाखवते. मी उपटून आणून ते लावलेलं आहे. आता एक कलर पहा तुम्ही, तुम्हाला तर याची कटिंग लावलेली आहे आणि ही कटिंग लावली तरी येतं आणि याच्या बिया पण तयार होतात, फुलांपासूनच त्या बिया सुद्धा येतात. हे पहा, हे सुकलेले फुलं असतात, नंतर त्याला बिया तयार होतात काळ्या काळ्या आणि त्या सुद्धा लावल्या तर उगवतात. आणि दोन्ही प्रकारे तुम्ही लावू शकता, कटिंग लावू शकता, बिया लावू शकता. आणि असे सुंदर फुलं वर्षभर याला येत राहतात, म्हणजे कुंडीमध्ये लावले तर येत राहतात. इतर ठिकाणी असे मोकळ्या जागेत लावले तर ते जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पुन्हा त्याच्या बिया उगवतात आणि पुन्हा रोपं तयार होतात आणि पुन्हा त्याला फुलं येतात. तर कुंडीमध्ये लावलं तर तुम्हाला याचे वर्षभर रोपं मिळू शकतात, फुलं मिळू शकतात, सॉरी. तर मी तुम्हाला मला जे दा घराच्या थोडंसं समोरच मला एक झाड सापडलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. आजूबाजूला थोडंसं लक्ष जर दिलं तर आपल्याला बरीचशी झाडं मिळून जातात फुकटमध्ये. तर मी कुठं गेले ना मला झाडं शोधतच राहते, मला कुठं झाड मिळते का म्हणून. तर मला हे इतके झाडं मिळालेले आहेत काल परवा. हे एक मिळाले आणि मी घेत असते, मी काही कुणाला लाजत वगैरे नसते, मागून पण घेते कुठं असेल तर. आणि हे हे पण पहा, असं कंपाऊंडच्या बाजूला कुठे कुठे याचे वेल असतात. हे वेगळं आहे, हे गणेश वेलचं नाहीये फुल, वेगळंच आहे, पण मी आणलेलं आहे. लाल फुल असतं, छान दिसतं हे पण. याला सुद्धा बिया आलेली आहेत बहुतेक. तर कुठे गेला ना तर असं बघायचं, नजर उघड, डोळे उघडे ठेवायचे आणि असे सुंदर फुलांचे झाडं तयार करायचे आपल्या आपल्या गार्डनमध्ये. सुकले की याच्या बिया सुद्धा तयार होतील. तर कॉस्मॉसचं मला जे घरासमोरच रोप रोप सापडलं ते इथं आणून लावलेलं आहे. हे पहा, लांबूनच शूट करत आहे. तुम्हाला पहिल्यांदा दाखवत आहे. ही कटिंग लावली होती आणि हे पहा फुटलेली आहे. आता याला दोन तीन तीन महिने तरी झाले असतील. आणि ही कुंद्याची कटिंग आहे. आमच्या एरियामध्येच मी असे रस्त्याने चालत होते, ते अशी फांदी तुटून पडली होती आणि असं होतं की गाडी खाली वगैरे येते मग. तर ही दोन महिने झाले असतील ही कटिंग मी लावली होती आणि त्याचं हे पहिलं फूल आहे. हे जास्वंदीचं कटिंग लावलं होतं. दोन अडीच तीन महिने तरी झाले असतील, मला आता आठवत नाही, माहित नाही याला कसलं फूल येणार आहे.
एक झोराची कटिंग लावली होती, त्याला सुद्धा आता हे कळ्या आलेल्या आहेत आणि पानं काढलेली नाहीयेत, तशीच लावली होती. मागे मागे व्हिडिओमध्ये तुम्हाला ही कटिंग लावलेली मी दाखवलेली सुद्धा आहे. तर हे ऑर्किड आहे आणि मला मुलांनी हे दिलं होतं आणून. माझा मुलगा मला कधी कधी असे रोप आणून देत असतो. तर त्याला ही कळी आलेली आहे, हे पहा, म्हणजे लावल्यानंतर ही पहिलीच कळी आलेली आहे. तर मला असं वाटलं की मरते का काय, काय होतंय काय होतंय म्हणून, पण आलेले आहे ते. बोगनवेलियाची एक कटिंग लागलेली आहे आणि जगलेली आहे, तुम्हाला मी मागे दाखवलेली पण आहे. बऱ्याच कटिंग लावल्या होत्या, एकच कटिंग फुटलेली आहे आणि छान अशी झालेली आहे. कुंद्याला सुद्धा खूप अशी फुलं आलेली आहेत, सुंदर दिसत आहे, गुच्छानी फुलं येतात त्याला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.